तर प्रत्येक वाहनाचा विमा असणं खूप खूप गरजेचं आहे आणि किमान थर्ड पार्टी तरी विमा ठेवा. एखादं चालतं बोलतं कुटुंब एखाद्या अपघातामुळं पूर्णपणे उद्ध्वस्त होतं. वर्षाला 5 लाखापेक्षा जास्त अपघात घडतात.
सर्वसामान्य लोक वाहनाचा जो विमा आहे त्याच्याकडे काही लक्ष देत नाहीत. तर वाहनाच्या विम्याचं महत्त्व काय आहे? त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की जर अपघात झाला तर जे विमे असतात त्या विम्याचे नेमके प्रकार काय आहेत?
सर्व वाहन विमा इतकं महत्त्वाचं आहे, कारण एखादं चालतं बोलतं कुटुंब एखाद्या अपघातामुळं पूर्णपणे उद्ध्वस्त होतं. आपल्याला माहीत नाही. जर बघितलं आपण तर वर्षाला 5 लाखापेक्षा जास्त अपघात घडतात. किमान 3-3.5 लाख लोक दगावतात, 7-8 ते 10 लाख लोक जखमी होतात. काहींचं अपंगत्व इतकं गंभीर आहे, ज्याला आपण पॅरापॅलेजिया म्हणतो, म्हणजे दोन्ही पाय गेले, क्वाड्रापॅलेजिया म्हणतो, दोन्ही हात दोन्ही पाय गेले, तो पूर्ण उद्ध्वस्त होतो. त्याची देखभाल करणे संपूर्ण एक अपघात, एक क्षणाचा अपघात पूर्ण नष्ट करतं. अशासाठीच विम्याचं जी तरतूद केली आहे मोटर वाहन अपघात विमा, की विमा कंपनी ही जबाबदारी घेते आणि ह्यासाठी सर्वांच्या वाहनाचा विमा असणं खूप खूप गरजेचं आहे. तुम्ही असं समजू नका की नाही मला काय फरक पडत नाही, मी तर माझ्या हातून अपघातच घडणार नाही. अपघात याचं नाव अपघात आहे, जे तुम्हाला माहीत नाही कधी घडणार आहे, काय घडणार आहे. आणि समजा तुमच्या हातून आणि चुकून पण अपघात घडतो, कुणाची चूक नसते, अचानक कोणी समोर आला त्याला माहीत नाही, तर अशा वेळेस दोष कुणाचा हे ठरवत बघत वाद घालणार भांडणार, तर ह्यामध्ये विमा कंपनीला पहिले पैसे द्यायची तसा तरतूद आहे की त्यांनी पहिले पूर्तता करून आणि नंतर तुम्ही पे अँड रिकवर, म्हणजे जर जो दोषी असेल त्याच्याकडून तुम्ही वसूल करा, अशी सुद्धा बऱ्याच ठिकाणी निकालामध्ये तशी तरतूद आहे, ज्याला पे अँड रिकवर म्हणतात, की याची काही चूक नाही आहे त्या वाहनाची किंवा जे काही असेल त्याप्रमाणे. तर प्रत्येक वाहनाचा विमा असणं खूप खूप गरजेचं आहे आणि किमान थर्ड पार्टी तरी विमा ठेवा. अनेक लोक म्हणतात की थर्ड पार्टी म्हणजे काय, की वाहनाच्या म्हणजे जो तुमच्या त्रयस्थ इसम आहे तो जर अपघात झाला तरच विमा कंपनी त्याला देयक राहील नुकसान भरपाई देण्यासाठी. आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी म्हणजे काय असते किंवा फुल पॉलिसी, की वाहनातल्या आतली जे ऑक्युपंट आहेत त्याला ऑक्युपंट म्हणतो, तर ते आहे. पुन्हा परमिटचा विषय आला, जर तुम्ही विमा प्रायव्हेट वाहन आहे तुमचं आणि तुम्ही जर भाड्याने दिलं किंवा मग ते त्याला परमिशन असताना रेंटवर दिलं, तर ते सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात येतात यामध्ये. मात्र तरी सुद्धा विमा कंपनीची जबाबदारी टळत नसते, ती त्यांच्यावरती लायबिलिटी टाकली जातेच. असे बरेच निकाल आहे. त्यामुळे तुमचा विमा असणं खूप गरजेचं आहे वाहनाचा.